आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. प्रोफेसर कॉलनीत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आमदार अनुप अग्रवाल व माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील देवपुरात 50 लाख रुपये खर्चाच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे व भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते शुभारंभ झाला. प्रोफेसर कॉलनीत राजश्री शेलकर यांच्या घरापासून ते राहुल सोनवणे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण केले जाणार आहे. या कामासाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी पाठपुरावा केला होता. प्रोफेसर कॉलनीत गेल्या अनेक दिवसांपासून राहुल सोनवणे मनोरमा बंगला ते प्राध्यापक सौ राजश्री शेलकर यांच्या घराजवळील रस्ता खराब झाला होता. या भागात भूमिगत ड्रेनेजचे लाईनचे काम यापूर्वी करण्यात आले होते. तसेच बंदिस्त गटार आणि पिण्याची पाईपलाईन ही कामे ही रस्ता कामाच्या आधी पूर्ण करण्यात आली. यामुळे सदर खराब रस्ता लवकर दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी प्रोफेसर कॉलनीतील नागरिकांनी प्रतिभाताई चौधरी यांच्याकडे केली होती. त्यानुसार प्रतिभाताई चौधरी यांनी जिल्हा नगरोत्थान योजना सन 2024-25 अंतर्गत पाठपुरावा करून रुपये 50 लक्षाचे काम मंजूर करून घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज धुळे शहराचे माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या हातून प्रोफेसर कॉलनीमध्ये जिल्हा नगर उत्थान योजनेच्या अंतर्गत 50 लाखाच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण कामाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ह्या कार्यक्रमाला धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल तसेच महानगर प्रमुख गजूशेठ आंबडकर, या परिसरातील सर्व आमचं शेलकर मॅडम आहे, राहुल भैया सोनवणे आहे, सर्व विस्पुते सर, या भागातील सर्व नागरिक आणि बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. अनुप भैया 2 मिनिटात तिथं पोहोचणारच आहे. तर या कार्यक्रमाला या भागातील नागरिक बंधू भगिनी, बाबासाहेब, सुभाष बाबा भामरे, अनुप भैया, गजू शेठ हे मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाले आणि बाबांच्या हस्ते रस्त्या कामाचं कॉन्क्रिटीकरण शुभारंभ करण्यात आला. उपस्थित असलेल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.